तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागची व्हिडिओ तुम्ही पाहिलात ते वाडीमध्ये आपण सुपारी पाडायला आलेलो. त्याच्यानंतर आज म्हणजे वादलानंतर वादलामध्ये वाडीची आपल्या काय अवस्था झाली होती, काय झाडं किती काय राहिले होते, किती पडली होती, तर तुम्हाला बोललो की मी ती व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ होता माझ्याकडे पण सापडत नव्हता, सापडला आणि आता तो व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड करतो. एक आठवणसुद्धा ती राहणार आहे आणि त्याच्यात खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्यांना माहीत नाही त्या बघायलासुद्धा मिळणार आहेत की नक्की काय वादलामध्ये काय राहिलं होतं शिल्लक आणि आता काय आहे. की पहिल्यापासूनच वाडी आपली एकदम ओके होती, म्हणजे जशी आहे जी काही वादळ झालाच नव्हता की झाडं पडली होती, ते त्या ह्या व्हिडिओमधून तुम्हाला ते बघायला मिळणार आहेत. तर कारण आत्ता जी वाडी आहे आपली तीसुद्धा मी दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तीसुद्धा तुम्हाला दाखवेन की वादलामध्ये काय अवस्था झाली होती आणि आत्ता काय झाली होती, म्हणजे फरक नक्की फरक काय आहे तुम्हाला समजून जाईल की खरोखर वादलामध्ये पडली होती की नव्हती पडली झाडं. तर काही गोष्टी आहेत तर त्या या व्हिडिओमधून त्या पूर्ण क्लिअर होणार आहेत, ज्यांना समजायचं ते समजणार आहेत. तर वादलामध्ये किती झाडं पडली होती, किती शिल्लक राहिली होती, तर ते या व्हिडिओतून आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की किती झाडं शिल्लक राहिली होती आणि राहिली नव्हती. तर चला आपण बघूयात किती झाडं आपल्याकडं वादलामध्ये काय अवस्था झाली. ती आठवण एक 3 जून 2020ची जी आठवण आहे ती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जपून ठेवण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर ह्या गोष्टीला झाले 5 वर्ष, कारण मी व्हिडिओ बनवला होता, त्याच्यानंतर मोबाईल खराब झाला, पण मी तो व्हिडिओ पेनड्राईव्हमध्ये ठेवला होता, पेनड्राईव्ह सापडत नव्हता, पेनड्राईव्ह सापडला. त्याच्यानंतर ही व्हिडिओ जशाच तशी म्हणजे काही एडिट न करता ती आज मी अपलोड करते. व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. मित्रांनो, हा दिवस आहे 3 जून 2020, निसर्ग चक्रीवादळ. प्रत्येक हरिहरेश्वर श्रीवर्धनकर यांच्या लक्षात राहील असा हा दिवस, म्हणजे कधी न विसरणारा दिवस. हा कोकणातील म्हणजे आमच्या कोकणकरांच्या आयुष्यातील हा काळा दिवस. तर बघा, निसर्ग चक्रीवादळ सकाळी सुरुवात झाली वादलाची. वादलाला तर आम्ही गंभीर्याने घेतलं नव्हतं. सकाळी 8:30लाच सुरुवात झाली होती. गावातील काही घरांवरचे पत्रे वगैरे उडाले होते. आमच्यासुद्धा घरी केलीची झाड वगैरे होती ती पडली होती. तर 3 जून हा निसर्ग चक्रीवादळ इतका भयानक होता की बघा, आम्ही आत्ता बागेत आलोय, तर या बागेची अवस्था बघा. ही आमची सुपारीची बाग आहे. तर बागेत बघा सगळी सुपारीची, आंब्याची वगैरे झाडं होती, सगळी जमीनदोस्त झाली.
बघा तुम्ही बघता इकडे कोकमाचं झाड वगैरे आहे, तर कोकमाचं झाड आहे, नारळ, सुपारी, आंबा, ही मोठी मोठी जी झाडं होती सगळी पडली. हा एक झोपडी तर मी बनवली होती, कौलांची असल्यामुळे ती थोडीफार सेफ राहिली आहे, थोडीशी कौलं पडलीत. आणि हा बघा इथं आंब्याचं झाड बघा, भरपूर असा मोठा आंब्याचा झाड, जवळजवळ 150 ते 200 पेटी त्याच्यावरती आंबे यायचे, मेलायचे. तर झाड हा जमीनदोस्त झालेला आहे, पडलेला आहे पूर्ण. आणि सुपारी बघताय तुम्ही, एकही सुपारीचं झाड शिल्लक राहिलेलं नाही. हे बघा सगळी झाडं तुटून पडलेत, एकमेकावरती असे तुटून पडलेत. आणि पुन्हा हे एवढं सगळं उभं करण्यासाठी पूर्ण आयुष्य जाणार आहे. पण ही जी झाडं आहेत ना ती आत्ता म्हणजे उत्पन्न द्यायला सुरुवात झाली होती आणि तेवढ्यातच हा निसर्गाचा घात बघता तुम्ही, सगळी सुपारीची मोठी मोठी झाडं सगळी पडलीत. बघा म्हणजे काहीही शिल्लक राहिलेलं नाही आहे, अशी अवस्था झाली आहे निसर्ग चक्रीवादळामुळे. खूप भयानक हा निसर्ग चक्रीवादळ, कधीही न विसरणारा हा दिवस आहे. बघा डायरेक्ट बुंदापासूनच ही झाडं अशी उपटून पडलेली आहेत. इकडे वडाचं झाड होतं ते सुद्धा पडलेलं आहे.